नमस्कार, मी रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आम्ही आता छत्रपती संभाजीनगर शहरातील आंबेडकर नगर परिसरामध्ये आहोत आणि माझ्या पाठीमागं बघत आहात ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची ही कमान आहे आणि नगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण विभागाच्या वतीनं ही पाडण्यात येणारी कमान आहे. आणि याच्या हाकेच्या अंतरावरती गरवारेची जी कंपनी आहे, कॉस्मो जी कंपनी आहे, त्याचं अतिक्रमण ही महानगरपालिका पाडणार नाही, कारण त्यांची अतिक्रमणं यांना दिसत नाही आहे. आणि यांचं हे जे षडयंत्र आहे खूप मोठ्या पद्धतीनं षडयंत्र आहे. आणि जेवढ्या काही कारवाया आजपर्यंत या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये झालेल्या आहेत त्या सर्व काही मुस्लिम आणि दलित भागामध्ये झालेल्या आहेत. मग तो पडेगावचा भाग असेल, दिल्ली गेटचा भाग असेल, मुकुंदवाडीचा भाग असेल, नक्षत्रवाडीचा भाग असेल, या सर्व ठिकाणी जे आहेत ते अतिक्रमण जर बारकाव्याने जर आपण अभ्यास केला तर या गोष्टी आपल्याला प्रामुख्याने लक्षात येतीलच. आणि आज आपण आंबेडकर नगरमध्ये आहोत. ही बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बाबासाहेबांनी संपूर्ण भारताला संविधान बहाल केलेलं आहे, या महानगरपालिका आणि काही राजकीय नेत्यांच्या वतीने जर अतिक्रमण काढायची तर सरसकट काढली गेली पाहिजे. कायद्यामध्ये भेदभाव नको आहे, छोटा असो मोठा असो सर्वांना कायदा हा समान वागणूक देणारा कायदा आहे. परंतु या कायद्याचा अंमल फक्त गोरगरिबांसाठीच केला जातो आहे. महानगरपालिका आयुक्त असतील जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वावळ असतील, हे कायद्याचा दुरुपयोग करताय. माननीय माझ्या पाठीमागं बघत आहात, ही मार्किंग आता केलेली आपण दाखवणार आहोत. या पाठीमागं बघ. बुलंद शक्तीच्या वतीने सडेतोडपणे महानगरपालिका आयुक्ताची पोलखोल केली जाते. कालच्या भागामध्ये आपण जे रामा हॉटेल आणि लेमन ट्री हॉटेल, अजिंठा अँबॅसिडर दाखवलं, परत टाटाचं शोरूम दाखवलं, स्कोडाचं शोरूम दाखवलेलं आहे. अर्धवट कारवाई कॅम्ब्रिज ते बाबापर्यंतची सोडून त्यांनी पडेगाव आणि परत दिल्ली गेट आणि नक्षत्रवाडी आणि जिथं मुस्लिम आणि दलित वस्ती आहे तिथं टार्गेट केल्याचं का प्रथमदर्शनी आमच्या लक्षात आलेलं आहे. याबद्दल आपलं काय मत आहे? आपल्या बाजूलाच गरवारे आहे कंपनी, कॉस्मो कंपनी आहे, तिथलं अतिक्रमण न काढता डायरेक्ट बाबासाहेबाच्या वस्तीमध्ये येऊन अतिक्रमण काढतात. आपण नेते आहात स्वतःचे समजता, तर त्याबद्दल आपण काय मत व्यक्त कराल?
नाही, ह्या ठिकाणी ते पाडले.
ठीक आहे, तुमचा महत्त्वाचा मुद्दा माझा असा आहे की उच्च न्यायालयानं आदेश निर्गमित केले की कॅम्ब्रिज स्कूल ते महावीर चौक म्हणजे बाबा पेट्रोल पंपपर्यंत अतिक्रमण काढायला पाहिजे. फक्त मुकुंदवाडी ते कॅम्ब्रिजपर्यंत अतिक्रमण काढली, परंतु बलाढ्य लोक जसे मी सांगितलं रामा हॉटेल आहे, बरोबर आहे, लेमन ट्री हॉटेल आहे, परत ते ज्वेलरीचं दुकान आहे मोठमोठाली, उद्योगपत्याचे अतिक्रमण टाटाचं काढलं गेलं नाही, स्कोडाचं काढलं गेलेलं नाही. याबद्दल तुम्ही नेते पुढे काय येत नाही आहे?
नाही नाही, आता आयुक्ताशी याची चर्चा झालेली आहे.
पाडलं नाही आहे, एकाचाही मोठ्याल्यांचं, गरिबांचे पाडतात.
नाही पाडतील ना. अजून नाही नाही, अजून अतिक्रमण ऐका, अजून अतिक्रमण जे आहे ते 15 ऑगस्टपर्यंत त्यांनी मुदत दिलेली आहे.
हे सत्य आहे. नाही, पहिलं ते तर पूर्ण टार्गेट उच्च न्यायालयानं कॅम्ब्रिज स्कूल ते बाबापर्यंत दिलं होतं ना.
ऐका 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 ऐका, बाबा ऐका ना, बाबा पेट्रोल पंप ते सिडको बस स्टँडपर्यंत आतापर्यंत एकही अतिक्रमण हटवलेलं नाही, हे सगळ्या शहराला माहिती आहे.
हो,
आणि सिडको बस स्टँड ते सिडको बस स्टँड ते कॅम्ब्रिज हे अतिक्रमण काढलेलं आहे.
बरोबर.
आता जो राहिलेला आहे तर सिडको बस स्टँड ते कॅम्ब्रिज आहे, हा जालना रोड हा 60 मीटरचा आहे. हे लोकांनी पहिले समजून घेतलं पाहिजे, नागरिकांनी. आणि बाबा पेट्रोल पंप ते सिडको बस स्टँड हा 45 मीटरचा रुंदीकरण आहे आणि हर्सुल टी पॉईंट ते बाबा पेट्रोल पंप हा 35 मीटरचा रुंदीकरण आहे. म्हणजे काही ठिकाणी का पाडलं नाही हा जर प्रश्न निर्माण होत असेल तर प्रत्येक रोडची रुंदी आहे मीटरमध्ये.
ताज हॉटेल आहे, ताज हॉटेल आहे इथं हडको कॉर्नरला, त्याच्या बाजूचं लगतचं शेड पाडलं, कालचाच विषय आहे, काल परवाचा.
पाडणार. जर ऐका ऐका ना, जर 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 असं झालं, ऐका ऐका ऐका, 15 ऑगस्टपर्यंत महापालिकाने जी मुदत दिलेली आहे ह्या मुदतीमध्ये जर हे अतिक्रमण पाडलं नाही, जे बलंड लोक येत असेल, हॉटेल येत असतील, मोठमोठाले बिझनेसचे काही दुकान येत असतील, आमदार खासदार मंत्र्याचे घर येत असतील, कंपन्या येत असतील, जे काय येत असतील रोडवर, कोणाचंही असो, 15 ऑगस्टला, 15 ऑगस्टच्या अगोदर जर पाडलं नाही तर आंबेडकर नगरच काय, मी आंबेडकर नगरचा कार्यकर्ता म्हणूनच काय, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या वार्डात अतिक्रमण झालं त्या त्या वार्डाचे पूर्ण नगरसेवक, स्थानिक कार्यकर्ते सगळे पक्षाचे, इथे कोणत्याही पक्षाचा मतभेद नाही, मोठं आंदोलन या ठिकाणी महापालिकाच्या आयुक्तात घरात घुसून केल्या जाईल की तुम्ही नाही नाही, मुदत 15 ऑगस्टपर्यंत आहे, मुदत 15 ऑगस्टपर्यंत आहे.
ते ताज का नाही पाडलं? झालेलं आहे, कालचा विषय सांगतो, पुरावा आहे आमच्याजवळ. हां आता गरवारे हाके लगत आहे तुमच्या. हां पण साप गेल्यानंतर मारून काय फायदा सापाच्या फरफटीला?
आता आंबेडकर नगरमध्ये लोकांची घरं पाडलेली नाहीये हे समजून घ्या.
हां हां हां
आंबेडकर नगरमध्ये अतिक्रमण पाडलेलं आहे, परंतु रहिवासी घरं पाडलेले नाही.
बरोबर.
रहिवाशाच्या खाली ज्या लोकांनी दुकानं टाकले होते, व्यावहारिक जो व्यवसाय करत होते त्यांचे शटर मारण्यात आलेले, घरं अजून पाडण्यात आलेले नाही.
आज जर ही कमान पाडण्यात आली बाबासाहेबांची तर गरवारे आणि कॉस्मो तुम्ही पाडण्याची जबाबदारी घेणार आहात का? आज पाडलं पाहिजे त्यांनी.
100% मी स्वतः बुलडोजर घेऊन जाईन तिथं.
हां
आणि मी आज कमान पाडत नाही, मी आज कमान पाडत नाही, मी आज कमान पाडू देत नाही.
हां बर बरं बरं
मी आयुक्तासोबत फोनवर डायरेक्ट आयुक्ताशी फोनवर संपर्क साधून इथं डायरेक्ट ठेकेदार बबन हिरवाळे या ठिकाणी आलेले आहेत. स्वतः ठेकेदार बबन हिरवाळेला आयुक्त बोललेले आहेत. आणि जोपर्यंत ह्या कमानीचं फाउंडेशन मी वर घेत नाही, याच्यापेक्षा भारी कमान मी इथं उभा करत नाही, तोपर्यंत ह्या कमानीला मी हात लावू देणार नाही.
अच्छा, खूप चांगलं.
हीच कमान नाही तर गौतम नगरची कमान असेल, फुलेनगरची कमान असेल, मी माझ्या वार्डातला स्थानिक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या वार्डाची जबाबदारी घेऊ शकतो. आणि
कारण की नागरिकांचा रोष आहे की मोठी जे लोक आहेत ते संतोष वाऊळ असतील, मनपा आयुक्त असतील, यांना जाऊन मॅनेज करतात आणि त्यांची मोठमोठी अतिक्रमण काढण्याचं आजचं उदाहरण आहे. आज जर तुम्ही कॉस्मोचं आणि इथलं गरवारेचं अतिक्रमण जर काढण्याची कारवाई जर पूर्ण केली तर तुम्ही खरे दलितांचे नेते आहात, हे आज शिक्कामोर्तब होईल तुमच्या नावावरती. याच्यावर काय वाटतं?
नाही, मी आज दलिताचा नेता आहे का नाही हे जनतेनं ठरवलेलं आहे.
ठरवलेले.
येस, असा जर प्रकार घडला तर मी दलिताचा नेता म्हणून तुम्हाला हे सांगतो, मी स्वतः JCBवर बसन आणि मी स्वतः त्या भीती पाडण्याचं काम मी स्वतः करेन.
बस. अत्यंत रोखठोक प्रखरपणे यांनी आपलं मत मांडलेलं आहे सोनवणे साहेबांनी, आणि असं मत बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले आपण म्हणतो ना, त्या पद्धतीनं यांनी आचरण करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कमान जोपर्यंत इथं उभी दुसरी कमान केली जाणार नाही तोपर्यंत या कमानीला धक्काही लागू देणार नाही, असं खंबीर नेतृत्व या भागातील नागरिकांना मिळालेलं आहे. त्यांचं पुन्हा एकदा या भागातील नागरिकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.